एकूण मला असं वाटतं की या सगळ्या मागच्या दीड वर्षाच्या काळात सहकार म्हणून खरं तर सहकार हे म्हणजे महाराष्ट्र ही सहकाराची पंढरी आहे. एकूण देशात जर आपण पाहिलं तर सहकारी संस्था जवळपास साडेआठ लाख सहकारी संस्था आहेत, सव्वा आठ लाखाच्या आसपास. त्यातले एकट्या महाराष्ट्रात अडीच लाख सहकारी संस्था आहेत. म्हणजे जर आपण पाहिलं तर सहकार हा राज्यांचा विषय होता, पण मग केंद्रामध्ये सहकाराचे नवीन मंत्रालय स्थापन करण्याची आवश्यकता मोदीजींना का वाटली? तर आपण जर आज पाहिलं तर या सव्वा आठ लाख ज्या काही सहकारी संस्था देशभरात आहेत त्याची सदस्य संख्या जर आपण पाहिली तर ती तीस कोटी होती. तीस कोटी देशामध्ये सहकारी संस्थांचे सदस्य आहेत आज. मग आपण जर विचार केला तर कमीत कमी तीस कोटी जर सदस्य असतील तर एकूण त्या कुटुंबाची, तिथल्या त्या सदस्यांच्या कुटुंबियाची संख्या जर आपण पाहिली तर या देशातल्या जवळपास चाळीस ते पन्नास टक्के लोकसंख्या ही सहकाराशी थेट जोडली आहे. गावातल्या पॅक्सपासून ते अपेक्स बँकपर्यंत, म्हणजे अगदी गावातली विकास विविध विकास कार्यकारी सोसायटी, त्यानंतर बाजार समिती, त्यानंतर सहकारी जिल्हा सहकारी बँक, जिल्हा दूध संघ, बँका, सहकारी बँका, मल्टी स्टेट सोसायटीज, हे जर पाहिलं तर इतकं मोठं जाळ आहे की देशात पन्नास कोटी लोक ही थेट त्याच्याशी जोडलेली आहेत. पण मग सहकार तसा वाटला का? सहकार हा सव्वा आठ लाख सोसायटी आम्ही जर पाहिल्या तर देशभरातल्या फक्त मोजक्या चार पाच राज्यांमध्ये त्याचा आपल्याला प्रभाव दिसून येतो किंवा त्याचं साधारणतः काम दिसून येतं. महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक आणि थोडंफार तामिळनाडू, बाकी राज्यामध्ये सहकार त्या प्रमाणात वाढलेला दिसला नाही. मग हा विचार म्हणजे मोदीजींनी केला की जर देशातली पन्नास टक्के लोकसंख्या एका विशिष्ट भागाशी जोडलेली आहे, सहकाराशी जोडली, विशेषतः ग्रामीण भागातली जनता, आणि ज्या वेळेला आम्ही विचार करतो की या देशाला आर्थिकदृष्ट्या अजून आपल्याला पुढे जायचं, चौथी अर्थव्यवस्था झालो आपल्याला पुढे जायचं अजून, तर ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम करणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. म्हणून मग या सहकाराला ताकद देण्यासाठी म्हणून देश पातळीवरती सहकार मंत्रालयाची स्थापना झाली. इथून मागं काय होतं, कृषी मंत्रालयाच्या अंतर्गत केवळ एक जॉईंट सेक्रेटरी दर्जाचा ऑफिसर, एक विभाग म्हणून अख्ख्या देशाचा सहकार पाहत होता, त्याला काही अर्थच नव्हता. आणि म्हणून दोन उद्देश, एक तर ग्रामीण भागातली देशातली अर्थव्यवस्था सक्षम करण्यासाठी म्हणून देशातला हा सहकार केवळ चार राज्यापुरता मर्यादित न ठेवता तो देशभरामध्ये अगदी दक्षिण ते उत्तर, पूर्व ते पश्चिम या सगळ्या देशातल्या राज्यांमध्ये समप्रमाणात कसा वाढवता येईल, तो कसा पोहोचवता येईल, हा त्याच्या मागचा उद्देश होता. आणि म्हणून राज्य राज्य सरकारमधला राज्यातले सहकार आणि केंद्रातलं सहकार हे दोन्ही राज्य आणि देश असा मिळून प्रत्येक राज्यातल्या सहकाराला एक ताकद देण्याचं काम आमच्या सरकारच्या माध्यमातून झालं. उदाहरण महाराष्ट्रातलं जर आपण पाहिलं, एन सी डी सी ही आमची एक संस्था आहे, त्याच्या माध्यमातून या देशातल्या सर्व ज्या काही सहकारी संस्थांना आर्थिक मदत केली जाते. म्हणजे मी तुम्हाला सांगेन की दोन हजार चौदा पूर्वीचा आकडा जर पाहिला तर केवळ कदाचित मी आता तो नेमका आकडा नाही, साधारणतः एक लाख कोटी रुपये साधारणतः दोन हजार चौदा पर्यंत एन सी डी सीच्या माध्यमातून देशभरामध्ये साधारणतः मदत पोचली. पण त्याचबरोबर मागच्या दहा वर्षाच्या काळात तो आकडा पाहिला आपण तो जवळजवळ पंधरा लाखाच्या पंधरा लाख कोटीच्या पुढे काहीतरी तो आकडा, मी नेमका आकडा तुम्हाला सांगेन. म्हणजे इतका फरक झाला का आता सहकार मॉनिटरिंग करणारी एक संस्था देशभरामध्ये निर्माण झाली. आणि अमितभाई सारखे मंत्री का गेले तर स्वतः त्यांच्या गावच्या सोसायटीचे पॅक्सचे सदस्य, बाजार समितीचे अध्यक्ष, जिल्हा अहमदाबाद जिल्हा बँकेचे चेअरमन होते. म्हणजे असा सहकाराचा अनुभव असलेला माणूस जेव्हा या देशाचा सहकार पाहायला लागला तेव्हा निश्चितपणे या देशात सर्व भागामध्ये सर्व राज्यामध्ये सहकार पोहोचवण्याचा एक चांगला प्रयत्न आम्ही करतोय. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आर्थिकदृष्ट्या ताकद देण्यासाठी म्हणून अनेक सहकारी साखर कारखाने आपण जर पाहिलं तर दहा हजार कोटी रुपये मागच्या केवळ एक एवढ्या चार पाच वर्षात मागच्या दहा हजार कोटी राज्यातल्या साखर कारखान्यांना, सहकारी साखर कारखान्यांना त्यांना जिवंत ठेवण्यासाठी, त्यांना ताकद देण्यासाठी म्हणून मदत केली. इन्कम टॅक्सचा विषय होता, गावातल्या क्रेडिट सोसायटी किंवा मल्टी आमच्या सोसायटींना इन्कम टॅक्सचा प्रश्न होता, त्याचे जवळजवळ या राज्यातल्या जवळजवळ या सगळ्या आमच्या गावातल्या जे पॅक्स आपण म्हणतो दहा हजार कोटीचा इन्कम टॅक्स त्यांचा माफ झाला. अशा पद्धतीनं सहकाराला ताकद देणं हे मला असं वाटतं खूप मोठं धोरण देशभरामध्ये सुरू झालं. त्याच्यामध्ये मला वैयक्तिक देशभरातला प्रवास खूप करायला मिळाला. एक नवीन आज आपण पाहिलं सहकारातलं बघा, सहकाराचं एकच झालं की माझा कोणीतरी नातेवाईक तिथे बसला पाहिजे, मग तो जिल्हा बँकेचा संचालक होईल, चेअरमन होईल, या बाजार समितीचा अध्यक्ष होईल किंवा ती गावातली सोसायटी त्याचीच राहील. म्हणजे माझ्या घरातलं मी आणि माझं एवढ्या पुरता सहकार मर्यादित होता. आता त्याच्यामध्ये इतके सगळे बदल करण्यात आले. आता या देशामध्ये सहकाराचं विद्यापीठ सुरू झालं, त्रिभुवनदास पटेल नावाचं देशामध्ये विद्यापीठ आता सुरू झालं. तिथे सहकारात काय होतं, नातेगोत्यातली सगळी माणसं आम्ही आणून भरतो आणि मग त्यांना ट्रेनिंग देतो, तोपर्यंत त्याची पारदर्शकता राहत नाही. त्याच्यामध्ये अनेक सहकारी संस्था ज्यावेळेला आपण म्हणतो की बुडतात किंवा अगदी निकालात निघतात, काहीच राहत नाही सहकारी संस्थांमध्ये, का पारदर्शकता नसते त्याच्यामध्ये, आपलीच माणसं आपण सगळी. आणि म्हणून या देशात पुढच्या काळातलं जर पाच दहा वर्षाचा विचार केला सहकाराचा तर कमीत कमी सतरा लाख प्रशिक्षित अशा पद्धतीची मॅनपॉवर आपल्याला लागणारे सहकारात. म्हणून आम्ही काय केलं, आधी प्रशिक्षण आणि मग भरती. आता काय होतं, भरती होतो तो सहकारचं प्रशिक्षण घेईपर्यंत संस्था डबघाईत जाते. तो एक मला असं वाटतं खूप मोठा विचार झाला. महाराष्ट्राला आज आपल्याला पाहिलं तर वॅमनिकॉमला आपण त्याला संलग्नता दिली, वॅमनिकॉमच्या माध्यमातून हे सगळ्या अभ्यासक्रम सुरू झाले. मला वाटतं की या सगळ्याच्यात सहकार म्हणून देशभरात पोहोचवण्याचे खूप चांगलं काम झालं.